तर फोनिक इन मराठी आज हा तुम्ही आज वेगवेग आगळावेगळा कार्यक्रम शिक्षकासाठी ठेवला प्रशिक्षण शिबिर तर काय सांगाल त्याबद्दल बघा आपले जास्तीत जास्त गोर गरीब दीन दलित ही सर्व मुलं सरकारी शाळेत शिकतात आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझा मुलगा मुलगी चांगली शिकावे परंतु दुर्दैवाने थोडा दर्जामध्ये प्रॉब्लेम आहे गवर्मेंट स्कूल्समध्ये म्हणून आपण फोनेक इन मराठी म्हणजे इंग्रजी शिकताना फार अवघड वाटतं फोनेक इन मराठी याचा अर्थ मातृभाषेमध्ये आपल्याला इंग्लिश शिकवायची समजा आता ही तेलगुला आंध्राला शिकवली तर वेगळ्या पद्धतीनं शिकवलं जाईल पण इंग्रजी सोप्या भाषेत मुलांच्या हृदयामध्ये बसावी आणि त्यांचे इंटरव्ह्यू तो फेल होऊ नये भविष्यामध्ये त्याकरता हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे आपण शिक्षकांना ट्रेनिंग यासाठी देतो आहे त्यांनी प्रत्येक वर्गातल्या शिक्षकांना पहिलीपासून तर सातवी आठवीपर्यंतच्या मुलांना हे प्रशिक्षण द्यायचं आहे ते याचा फायदा काय होणार आहे आता विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना बघा भूकंपट्टी आणि प्रॅक्टिकल ह्याचा जो फरक आहे तो यात फरक आहे जसं आता प्रत्येक बॉडीच्या ॲक्शनवरनं आपण अक्षरं शिकवतो आहे त्यांना इंग्रजी अक्षरं त्याच्यामुळे ते अविस्मरणीय असतात कायमस्वरूपी आता ही आज पहिली स्टेप आहे पंधरा ते वीस दिवसानंतर दुसरी स्टेप असेल त्याच्या आणखीन एका महिन्यानंतर तिसरी स्टेप असेल तिन्ही स्टेप जेव्हा होऊन जातील तर कोणत्याही मुलाला इंग्रजीचा प्रॉब्लेम येणार नाही सोप्या भाषेत तो समजेल हो ही संकल्पना कशी सुटली हे ना अकोल्याचे जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत मनोजजी भगत म्हणून त्यांनी सात वर्ष कसं की एन जी ओ येतात आपल्या भारतामध्ये खरं म्हणजे एकोण अठराशे नव्वदपासूनचं हा फोन एक म्हणजे त्याच्यावरून ते इंग्रजीचं सगळं आहे तर भगत साहेबांनी सात वर्ष अतोनात परिश्रम करून हे संशोधन केलेलं आहे आणि ते प्रचंड सक्सेस झालं रिसर्च आपण त्यालाच म्हणतो आणि मला ते आवडलं म्हणून मी माझ्या मतदारसंघात घेतलं आता महानगरपालिकेत घेतो आहे राज्यभरात घेण्याचा माझा मानस आहे आज जे प्रशिक्षक शिबिर घेतलं हे फक्त जिल्ह्यापुरतं हे मराठवाडा पातळीवर नाही आता जस्ट जिल्ह्यापुरतं घेतलं जिल्ह्याच्या ज्या सरकारी शाळेत त्याच्यात एक एक शिक्षक बोलवले पूर्णपणे नाही बोलू शकलो आपण आता बाकीचे पण शिक्षकांना हे शिक्षक ट्रेनिंग देतील जे शिकले ते आणि भविष्यामध्ये आजच्या एका महिन्यानंतर टप्प्याटप्प्याने आपण मराठवाड्यामध्ये सुरू करणार आहोत आता हे तुमच्या पातळीवर झालं शासन स्तरावर असे प्रशिक्षण शिबिर व्हावं असं काही प्रयत्न केले जातील का शासन स्तरावर दर तीन ते सहा महिन्याला प्रशिक्षण होत असतात दुर्दैवाने कोणी करत नाही हा भाग वेगळा आहे मी मागे लागून हे प्रशिक्षण करून आहे करून घ्यावं लागतं केंद्र प्रमुख विस्तार अधिकाऱ्यांना ते करून घेतलं की होतं आज आत्ता आम्ही बघितलं तर ते भगत सर शिकवताना शिक्षक आणि विद्यार्थी पण खूप म्हणजे उत्साहने ते उच्चार करत होते तर याच्याकडे कसं बघता तुम्ही बघा तुम्ही आज बघितलं असेल भगत सर जेव्हा शिकवत होते सुरुवातीचे पाच मिनिट शिक्षकांना म्हणतात काय आपण आलोय बोललाय म्हणून बसायचं आहे त्याचा धाक आहे वगैरे वगैरे बरोबर आहे पण जसा तसा जसा जसा त्याच्यामधलं गेलं शिक्षक स्वतः इतके प्रचंड खुश झालेले आहे ते उत्साहाने असं अक्षरशः डान्स करत होते आणि शिकत होते या लेवलवर आहे म्हणजेच काय शिकवण्याची एक पद्धती असते म्हणून मी कायम सांगत असतो जिल्हा परिषदमधला दर्जा जो हिनावलेला आहे त्याला आपण आपल्या म्हणजे भारताच्या दृष्टिकोनातून शिकवलं पाहिजे संस्कार देऊन शिकवलं पाहिजे तरच ते शिक्षण बरोबर होतं आणि त्याचा प्रचिती करना करना मी आज दाखवली या निमित्ताने तुम्ही काय आव्हान करणार शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना मी सर्व शिक्षकांना हात जोडून आव्हान करेल बघा देशामध्ये मिलिट्रीनंतर आपल्याला देशाची जबाबदारी दिलेली आहे आमच्या पूर्ण बजेटमधला जवळपास सत्तर टक्के हिस्सा एकटा आम्ही शिक्षकांवर शिक्षणावर नाही बरं का शिक्षकांवर शिक्ष खर्च करतो आहे दोन लाख कोटी रुपयाच्या सॅलरीमधनं चौऱ्याहत्तर हजार कोटीची सॅलरी फक्त एकटी त्यांना देत आहोत आणि समजा डब्ल्यू डी महसूल खातं जलसंधारण जलसंपदा ही सगळी छत्तीस खात्यांचं एकीकडे आणि ह्याचं एकीकडे ते आम्हाला भांडवल देतात बिल्डिंग बनवून देतात रोड बनवून देतात हे आम्हाला पिढ्या बनवून देतात शिक्षक लोक आणि म्हणून मी त्यांना विनंती करेन की त्यांनी आपापल्या मुख्यालय राहायला जावं त्या गावात वातावरण संस्कारमय बनवावं जर तुम्ही असे राहिले बागडले हसले खेळले कारण तो कायदा आहे मी काही नवीन मी हा कायदा आणला नाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि जितके महापुरुष आहेत प्रत्येकाने शिक्षणावर सगळ्यात जास्त भर दिला आहे म्हणून त्यांना विनंती करेल दर्जेदार शिक्षण आपण द्यावं थँक्यू सो मच